नमस्कार, मी गणेश स्वामी आपल्या सर्वांचं latur city news मध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाशी संवाद साधणार आहोत ज्यांनी अनेक विद्यार्थी घडवले. नव्हे तर विद्यार्थी घडवले तर त्या विद्यार्थ्यांना संस्कार आणि शिस्त लावण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं आणि अनेक गुणवत्ताची खाण घडले. ते चापोलीचे संजीवनी महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक तथा सध्या D B group institute institute येथे प्रशासकीय अधिकारी म्हणून सध्या कार्यरत असलेले प्राध्यापक श्रीहरी वेदपाठक सर यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि त्यांच्याविषयी आजची परिस्थिती आणि त्यांचं संपूर्ण कार्य जाणून घेण्याचा आणि हे नव्या पिढीला सुद्धा दिशादर्शक ठरावं यासाठी आपण ही आज मुलाखत करतोय. नमस्कार सर, सर्वप्रथम आपलं latur city news मध्ये मनापासून स्वागत आहे सर.
नमस्कार नमस्कार
खरं तर आपली सर्वांना ओळख आहेच, परंतु तरीही नव्या पिढीला आपला अल्प परिचय आपण द्यावा अशी मी विनंती करतो.
नमस्कार. माझं नाव श्रीहरी आत्माराम वेदपाठक. एकोणीसशे नव्वद ते दोन हजार वीस या कालखंडामध्ये चापोली तालुका चाकूर येथील संजीवनी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचा अध्यापक म्हणून मी कार्यरत होतो. सध्या नोकरीतून निवृत्त आहे. माझे मित्रवर्य डॉक्टर यशवंत पाटणे सर असं म्हणतात की शिक्षकाने कधीही आपण सेवानिवृत्त झालो असं म्हणू नये, तर शिक्षकाने काय म्हणावं, मी नोकरीतून निवृत्त झालो आहे असं म्हणावं. आणि त्यांनी दिलेला संदेश, विचार मी माझ्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे.
सर, आपलं प्राथमिक माध्यमिक शिक्षण कुठे झालं?
माझं प्राथमिक शिक्षण हे मराठीतली जी एक म्हण आहे की बारा गावचं पाणी पिल्यासारखं झालं, कारण माझे वडील सोलापूर जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचे शिक्षक म्हणून काम करत होते. त्याच्यामध्ये सोलापूर तालुका आहे, माळशिरस तालुका आहे, बार्शी तालुका आहे. या भागामध्ये माझं शिक्षण झालेलं आहे. माध्यमिक शिक्षण जर म्हणाल तर माळीनगर, अकलूज, बार्शी, येडशी या ठिकाणी झालेलं आहे. माझं पुढील जे शिक्षण आहे अकरावी, बारावी आणि बी ए प्रथम वर्ष हे धाराशिवच्या रामकृष्ण परमहंस महाविद्यालयात झालेलं आहे. आणि त्यानंतर बी ए सेकंड इयरला मी या ठिकाणी आलो. राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये दुसरं आणि तिसरं वर्षाचं बी ए मी पूर्ण केलं. त्याच्यानंतर एम ए ला लातूरच्याच दयानंद कला महाविद्यालयात मी प्रवेश घेतला. त्याच्यानंतर पूर्वीच्या काळी बी एडला एक वर्षाचा गॅप असायचा, तो निश्चितपणे असायचा शैक्षणिक वर्षामुळे.
त्याच्यामध्ये लातूरला दैनिक मराठवाडाची एक आवृत्ती सुरू झाली होती. त्या आवृत्तीमध्ये मला सहा महिने काम करण्याची शिकाऊ उपसंपादक म्हणून संधी त्या काळचे संपादक आदरणीय पन्नालालजी सुराणा यांनी मला दिली आणि त्याच्यानंतर नांदेड येथील शासकीय अध्यापक महाविद्यालयामध्ये मी बी एड पूर्ण केलेलं आहे. आणि बी एड पूर्ण केल्यानंतर एकोणीसशे नव्वदला चापोली येथे असलेल्या नवयुग शिक्षण प्रसारक मंडळ संचलित संजीवनी कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मराठी विषयाचा अध्यापक म्हणून त्या ठिकाणी मी रुजू झालेलो आहे.
सर, आपण प्राध्यापक म्हणून काम करत असताना आपण आपली हरी संप्रदायामध्ये आपण कीर्तनकार, प्रवचनकार म्हणून अनेकांशी आपला संवाद आला आणि ते कशा पद्धतीनं आपण म्हणजे शैक्षणिक क्षेत्रामध्ये आणि आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपला कसा वावर निर्माण झाला?
माझ्या आजोळी आईच्या आईकडे वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. माझ्या वडिलांची सुद्धा वारी पंढरीची होती. ते जरी प्राथमिक शिक्षक असले तर त्यांची माघ शुद्ध वारी त्या ठिकाणी चालू होती आणि आईकडून हा वारसा मला मिळाल्यामुळे वारकरी संप्रदायाशी मी जोडला गेलो. वारकरी संप्रदायाबद्दल सगळ्यांना ज्ञात आहे, विदित आहे. पण मला असं म्हणायचंय की वारकरी संप्रदायाचे झालेले संस्कार मला पुढे माझ्या दैनंदिन जीवनामध्ये, शिक्षकी पेशामध्ये, व्यवसायामध्ये किंवा इतर ठिकाणी जीवनात वावरत असताना, समाजामध्ये जगत असताना आपण जर पाहिलं तर या वारकरी संप्रदायाचा वारसा आणि वसा पुढे नेण्याची माझ्यावर एक नागरिक म्हणून, महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून जी जबाबदारी आहे ती जबाबदारी संप्रदायाने दिलेली आहे आणि त्या संप्रदायाचा एक पाईक अभ्यासक म्हणून मी कार्यरत आहे आणि त्याचाही मी संपर्क ठेवून काय केलेलं आहे, माझ्या दैनंदिन अध्यापनामध्ये सुद्धा विद्यार्थ्याशी ज्यावेळेस मी संतवाङ्मय शिकवण्याचा प्रयत्न केला, शिकण्याचा प्रयत्न केला, तेव्हा निश्चितच अलीकडचे किंवा मागील काळातले कीर्तनकार, प्रवचनकार यांचं वाङ्मय, त्यांचं लेखन, त्यांचे विचार हे मला प्रेरणा देण्यासाठी आजही उत्तम आणि उपयुक्त वाटतात.
पण सर, त्यात वेळेचं आपण नियोजन कसं करत होतात की म्हणजे आपला आपण एक लोक विद्यार्थी प्रिय प्राध्यापक म्हणून आपली संजीवनीमध्ये ओळख होती आणि ती आजही आहे, आणि ह्या संदर्भात वेळेचं कसं नियोजन करत होतात की एवढा म्हणजे अध्यापनाचा लोड आणि परत कीर्तन आणि प्रवचनाचा लोड?
दहा ते साडेचार असा संजीवनी कनिष्ठ महाविद्यालयाचा त्या काळचा हा एक वेळेचं बंधन होतं, दहा ते साडेचार. या वेळेनंतर मला जे काही करता येईल एक वैयक्तिक नागरिक म्हणून ते करण्यासाठी मी मोकळा होतो. संस्थेची बंधनं नसतात या मताचा मी आहे. आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेला वेळ दिला तर ती संस्था पुढे जात असते आणि त्या संस्थेबरोबर कर्मचाऱ्याचं आयुष्य सुद्धा घडत असतं आणि याचा अनुभव घेतलेला एक माणूस आहे मी.
साडेचार नंतर प्रवचन सेवा असेल त्या ठिकाणी मी प्रवचनासाठी जातो. प्रवचनामधून आध्यात्मिक विषयाबरोबरच व्यावहारिक विषय मांडतो, कौटुंबिक विषय मांडतो. पाण्याचा प्रश्न असेल, वृक्ष संवर्धन असेल, स्त्री भ्रूण हत्या असेल, यासारखे चालू काळातल्या ज्या समस्या आहेत त्या मांडतो. आणि कीर्तनाचा जर तुम्ही विचारलात तर कीर्तनाची वेळ हे रात्रीची असते. रात्री चापोलीच्या परिसरामध्ये शंभर किलोमीटर अंतरापर्यंत कुठेही वाहनाची सोय असेल तर त्या सोयीने मी जात होतो. कारण मला ग्रहण करण्याची जी भूक आहे ही भूक माझ्या गुरुजींनी, माझ्या गुरुवर्यांनी, शिक्षकांनी इतकी माझ्यात वाढवून ठेवलेली आहे की अजूनही मला ज्ञान ग्रहण करावंसं वाटतं. म्हणून मला वेळेचं अडचण कधीच भासली नाही, बंधन आलं नाही. शाळेच्या संस्थेच्या नियमात राहूनच, ती वेळ पाळूनच मी माझा छंद जोपासलेला आहे.
सर, आपण एक विद्यार्थी प्रिय शिक्षक म्हणून आपली ओळख होती. अ- अनेक जण त्या काळी सुद्धा शिक्षकांना, प्राध्यापकांना घाबरायचे, परंतु आपला विद्यार्थ्यांसोबत असलेला समन्वय किंवा विद्यार्थ्यांसोबत असलेला संवाद यामागचं गमक काय? आणि आजही आपण तेवढेच, जरी अं, आपण जरी अध्यापक जरी नसलात म्हणजे महाविद्यालयात, तरी अं, महाविद्यालयाचे विद्यार्थी आजही आपल्याला आदर्श म्हणून काम करतात, यामागचं गमक काय?
यामागचं एकच गमक आहे. राजर्षी शाहू महाविद्यालयात असताना मला राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे तत्कालीन जे प्रमुख होते ओम प्रकाश मदन सुरे सर, त्यांचं मला मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि त्याच काळामध्ये राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विभाग असलेले माझे गुरुवर्य आदरणीय प्राध्यापक सुदर्शन ज्ञानोबा मोरे सर, या दोघांनी राष्ट्रीय सेवा योजनेमध्ये जे संस्कार केले, त्याबरोबरच महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूरचे आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक श्याम आगळे सर, प्राध्यापक निशिकांत देशपांडे सर, दयानंद कला महाविद्यालयातील मराठी विभागाचे प्रमुख तत्कालीन माझे गुरुवर्य कैलासवासी डॉक्टर चंद्रकांत देऊळगावकर, कैलासवासी प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर गळेगावकर, तत्कालीन प्राचार्य शिवाजीराव पाटील, तत्कालीन माझ्या गुरुवर्य प्राध्यापिका डॉक्टर रेखाताई गळेगावकर, प्राध्यापक वसंत मा जाधव, प्राध्यापिका वसुधाताई पाटील आणि या प्राध्यापक आमचे समीक्षा शिकवणारे पी एस कुलकर्णी सर, या सगळ्यांनी माझ्यावर संस्कार केलेले आहेत. आणि या संस्कारामधून एकच धागा मी उचलला, तो या सगळ्यांनी माझ्यावर जाणीवपूर्वक संस्कार असे केले की सध्याच्या काळामध्ये सोशल मीडियामध्ये एक परवलीचा शब्द आहे, कम्युनिकेशन राहिलेलं नाही. आज मिसकम्युनिकेशन होत आहे कुटुंबामध्ये, आई वडिलांमध्ये, मुलामध्ये, समाजामध्ये. पण ते कम्युनिकेशन त्या काळामध्ये सोशल मीडिया नसताना मोबाईल नसताना संवाद हा साधलाच पाहिजे. संवाद साधण्यासाठी आपल्याला आयुष्य आहे. हे आयुष्य संपल्यावर आपण संवाद साधू शकत नाही. हे जे आपल्याकडे मास कम्युनिकेशन म्हणतो, मास वाढलेला आहे, विचार वाढलेला आहे, क्षेत्र वाढलेलं आहे, आवाका वाढलेला आहे, पण माणसं माणसाच्या संपर्कात येत नाहीत. आणि हे बाळकडू मला राजर्षी शाहू महाविद्यालयात, दयानंद कला महाविद्यालयात असलेल्या तत्कालीन माझे जे गुरुवर्य आहेत त्यांनी दिलं. शासकीय अध्यापक महाविद्यालय नांदेडला मला जे प्राध्यापक मिळाले त्यांनी केलेले माझ्यावर जे संस्कार आहेत त्याच्यामुळे मला एकमेकाशी संवाद साधण्याची कला अवगत झालेली आहे. आपण जो प्रश्न विचारला की आपण मुलाशी संपर्क का ठेवता, कारण मला जे गुरुजी लाभले, शिक्षक लाभले, त्यांनी एकच सांगितलेलं आहे की आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत आपलं दैवत विद्यार्थी आहे आणि विद्यार्थ्याशी पालकाशी जेवढा आपला संपर्क वाढेल तितकं त्या विद्यार्थ्याला घडवण्यात, वाढवण्यात, संस्कार करण्यात शिक्षक यशस्वी होतो. त्याच्यामुळे माझ्या त्या सवयीचा एक भाग झालेला आहे. आजही मी निवृत्त झालो असलो तरीही एकोणीसशे नव्वद ते दोन हजार अठरा या कालखंडातील चारशे विद्यार्थ्यांचा ग्रुप माझ्या मोबाईलमध्ये कार्यरत आहे. आज त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझा डोळा असतो. तो चुकीचं वागला तर आजही माझे शब्द कठोर होतात. त्याने काही चुका केल्या तर त्याच्या वडिलाकडे, त्याच्या पत्नीकडे जाण्याची माझी तयारी असते. त्याच्या मुलाशी मी संवाद साधतो. हा जो धागा आहे हा धागा मी स्वार्थापोटी निर्माण केलेला आहे. शब्द पुन्हा वापरतो, स्वार्थापोटी म्हणजे काय? माणसं जेव्हा एकमेकाला भेटतात तेव्हा त्याच्या शरीरात असलेल्या ज्या जिवंत पेशी आहेत त्या सक्रिय होतात. उदाहरणार्थ मी यांना भेटलो, मला आनंद झाला. आनंद झाला म्हणजे काय? तुमच्या शरीरातल्या पेशी आणि माझ्या शरीरातल्या पेशी जेव्हा एकमेकाशी भिडतात तेव्हा त्याच्यामध्ये स्वीकारात्मकता, सकारात्मकता येत असते. आणि मग आनंद होणे म्हणजे काय? एकमेकाचा स्वभाव पटणे, पटवून घेणे, जुळवून घेणे, या गोष्टी करण्यासाठी आज तागायत मी सगळ्या विद्यार्थ्याशी संवाद साधतो. मला सांगायला आनंद आहे, महाराष्ट्रातले बारा जिल्हे जर सोडले सगळ्या जिल्ह्यामध्ये माझे विद्यार्थी आहेत. सगळ्या शिक्षकाचे असतात, परंतु त्या शिक्षकांचे विद्यार्थी शिक्षकाच्या संपर्कात असतातच असं नाही. त्याच्यासाठी थोडासा वेळ जर आपण आपल्या प्रपंचातून, दैनंदिन गरजातून काढला तर विद्यार्थ्याशी आजही मी संवाद साधू शकतो. मग तो गोंदियामध्ये असेल, जळगावमध्ये असेल, कोकणामध्ये असेल, कोल्हापूरला असेल, मुंबईला असेल, नव्हे नव्हे महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा अनेक विद्यार्थी मला निमंत्रण देतात आणि मला त्यांना बोलल्यावर आनंद येतो. हा आनंद घेण्यासाठीच मी संपर्क ठेवतो.
सर, आपण सेवानिवृत्तीनंतर सुद्धा डीबी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून आपण काम करतात, तिथले काय अनुभव आहेत आणि म्हणजे सेवानिवृत्तीनंतर आपण निवांत राहावं असं तुम्हाला निरोपात सुद्धा अनेकांनी सांगितलं असेल, तरी पण आपण अत्यंत कार्यमग्न असता, याबद्दल काय सांगाल?
एक गमतीदार प्रश्न मला माझ्या विद्यार्थ्यांनी विचारला, सर तुमचं वय आता बासष्ट आहे म्हटले, आणि बासष्ट वर्षाच्या माणसासारखं तुम्ही वागायला शिका. तो माझाच विद्यार्थी आहे, शिक्षित आहे, चांगला आहे तो, नाव नाही मी घेणार, पण त्याने म्हटलं की तुम्ही बासष्ट वर्षाचे आहात त्याच्याप्रमाणे वागा. पण मी एक पाठ शिकवला होता दहावीला, आचार्य अत्र्यांचा तो पाठ होता, आणि त्या पाठामध्ये असं वाक्य आलं होतं की आचार्य अत्रे असं म्हणाले की माणसाचं जे तरुणपण आहे हे वयावर किंवा केसावर अवलंबून नसतं. माणसाचं तरुणपण हे माणसाच्या मनावर अवलंबून असतं. त्याला इंग्रजीमध्ये will power म्हणतात, इच्छाशक्ती म्हणतात. आणि माणूस बसून राहिला, मशीन बसून राहिली, आपली कार बसून राहिली तर ती कार व्यवस्थित चालत नाही. एकदा माणूस बसला की तो बसतोच. मानवी स्वभाव कसा आहे? मानवाच्या शरीरामध्ये मेंदू नावाचा एक अवयव आहे. मेंदू म्हणजे काय आहे? आपल्या शरीरात बसवलेला एक लोहचुंबक आहे. तुम्ही त्या लोहचुंबकाकडे जसे विचार, जशी माणसं, जशा गोष्टी आकर्षित कराल त्याप्रमाणे तो मेंदू तुम्हाला तसे सिग्नल देतो, तुम्हाला खाणाखुणा करतो. तुम्हाला वाटलं की भेळच्या गाड्यापासून जात आहोत, नाकाला वास आला, अरे पाणीपुरी खायला पाहिजे, हा संदेश मेंदूकडे जातो आणि आपलं पा-, आपलं पाऊल त्या भेळच्या गाड्याकडे जातं. त्याप्रमाणे आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये जायचं असेल, विचार करायचा असेल तर वयाचा विचार बाजूला ठेवा. मानसशास्त्र असं सांगतं, तुम्ही एखादं वाक्य जर वारंवार उच्चारू लागलात तर त्याप्रमाणे शरीर तुम्हाला सूचना देतं. आता माझी सेवानिवृत्ती झालेली आहे, मला फिरण्याची गरज नाही, मला कशाची आवश्यकता नाही, असं म्हणून जर बसलो तर मनुष्य आयुष्यात प्रगती करू शकत नाही. म्हणून आता तुम्ही जो मला प्रश्न विचारलात की सेवानिवृत्तीनंतरही तुम्ही डीबी ग्रुप ऑफ फार्मसी कॉलेजमध्ये प्रशासकीय अधिकारी म्हणून कसं वेळ देता, तर मी आपल्याला सांगायला मला आवडेल की माणसाला वेळ उत्तम प्रकारे घालवता आला पाहिजे, पैसा उत्तम प्रकारे वापरता आला पाहिजे, शरीर उत्तम प्रकारे जपता आलं पाहिजे, त्याचा वापर करून घेता आला पाहिजे. त्यासाठी या म्हाळंग्रा गावामध्ये असलेल्या राधे चॅरिटेबल ट्रस्टचे सन्माननीय अध्यक्ष माननीय दिनेशजी बेंबडे सर यांच्या विनंतीवरून त्या ठिकाणी मी प्रशासकीय सेवेला प्रारंभ केलेला आहे. त्या ठिकाणी फार्मसीचे विद्यार्थी आहेत, पब्लिक स्कूल आहे, दहा एकरचा सुंदर परिसर आहे, शेती आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे मला अनुभव येतात आणि दिवसागणिक येणाऱ्या नवनवीन अनुभवामुळे माझ्या जीवनामध्ये ताजेपणा येतो, प्रसन्नपणा येतो, टवटवीतपणा येतो. म्हणून माझ्या चेहऱ्यावर वृद्धत्वाची झाक किंवा निराशा, उदासी कधीच येणार नाही. आमचं जे गेट टुगेदर असतं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मी काय केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे, आव्हान नाही, आवाहन केलेलं आहे. मी जर रस्त्याने कुठे चाललेलो आहे आणि माझा चेहरा जर उदास निराश असेल तर मला फोन करा किंवा माझ्या समोरून मला भेटा, सर तुम्ही जसं बोलता तसं वागत नाही. तर माझा चेहरा कधीही तुम्हाला पडलेला हिरवागार असा दिसणार नाही. संकट प्रत्येकाच्या जीवनामध्ये आहेत. संकटाशिवाय जीवनच नाही. संकट नसतील तर जीवन कसं आहे? बेचव आहे. दुःख नसेल तर जीवन बेचव आहे. दुःख येणारच. म्हणून लक्षात ठेवा, ज्या गोष्टी येण्यासाठी आहेत, आलेल्या आहेत, त्याचं दुसरं लक्षात ठेवा, ज्या गोष्टी आलेल्या आहेत त्या गोष्टी जाणारच आहेत. जन्म झालेला आहे तर मृत्यू येणारच आहे, परंतु मृत्यूच्या दारात जाईपर्यंत आपल्याला परमेश्वराने, नियतीने, निसर्गाने चेहरा नावाचा एक अवयव दिलेला आहे. तो अवयव आपण कायम डुप्लिकेट तरी हास्य चेहऱ्यावर ठेवा असं मी वारंवार सांगतो. कशामुळे? जसं तुमच्या गणितामध्ये मायनस मायनस प्लस म्हणता, त्यामुळे आपण एक नवीन थिअरी काढलेली आहे, डुप्लिकेट प्लस डुप्लिकेट बरोबर ओरिजिनल. म्हणजे गळ्यापासून तुम्ही दाखवा की मी आनंदी आहे, प्रसन्न आहे. तुमच्या मनात चिंता आहेत मला मान्य आहे, चिंता नाही असा माणूस नाही. म्हणून लक्षात ठेवायचं, चिंतन करा, चिंता सोडा.
सर, आता माझा शेवटचा प्रश्न असा आहे, आजची शिक्षण व्यवस्था आपण पाहताय, आपण सेवानिवृत्त होऊन पाच वर्ष झालं आणि शिक्षण आता नवीन शिक्षण पद्धती आलेली आहे. आजच्या प्राध्यापकांना आणि शिक्षकांना आपण काय आवाहन करणार?
मी सर्व शिक्षकांना प्रथमतः वंदन करतो. प्राचार्य शिवाजीराव भोसले सरांचं एक वाक्य फार सुंदर आहे आणि मला ते फार आवडतं. या जगामधला भाग्यवान व्यक्ती जर कोण असेल तर तो शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, गुरुजी आहे, काही म्हणा, तो टीचर म्हणा. मग त्यांना विचारला तुम्ही असं का म्हणता, तर ते म्हणाले की दरवर्षी त्याच्या समोर नवीन चेहऱ्याचे मुलं येतात आणि त्यांच्या नवीन अपेक्षा असतात, भावना असतात, जाणीवा असतात आणि या जाणीवा समृद्ध करण्याची जबाबदारी समाजाने आपल्यावर दिलेली आहे, पालकाने आपल्यावर सोपवलेली आहे, शासनाने आपल्यावर सोपवलेली आहे, भारताच्या राज्यघटनेने ती आपल्यावर दिलेली आहे. शिक्षक या भूमिकेत शिरल्याशिवाय कोणत्याही काळातील शिक्षकाला आपल्या अध्यापनामध्ये सुधारणा करता येणार नाही. एक गोष्ट मी विनम्रपणे सगळ्याला सांगू इच्छितो, आपल्या वाट्याला आलेलं कर्म, आपल्या वाट्याला आलेलं कर्तव्य जी व्यक्ती आनंदाने मनापासून करते, मग ते कोणतंही काम असू द्या, झाडू मारण्याचं जरी काम असलं तरी झाडू मारल्यावर लोकांना कळलं पाहिजे की आजची स्वच्छता यांनी केलेली आहे.
असा ट्रेडमार्क बनला पाहिजे कोणत्याही क्षेत्रामध्ये. असा कोणतंही काम कमी नसतं, काम हे कामच असतं. म्हणून मी माझ्या सर्व बंधू भगिनींना, शिक्षकांना विनंती करणार आहे आणि दोन तीन गोष्टी त्यांच्यासाठी मी सांगणार आहे की आपण ज्या वर्गाचं अध्यापन करत आहात त्या विद्यार्थ्याशी वैयक्तिक संपर्क ठेवा. दुसरी गोष्ट आहे, पालकाशी संपर्क ठेवा. आपला विद्यार्थी शाळेमध्ये, हायस्कूलमध्ये, कॉलेजमध्ये काय करतो, मग तो वेगवेगळ्या कॉलेजमध्ये असेल, इंजिनिअरिंगला असेल, मेडिकलला असेल, त्याच्याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. तिसरी गोष्ट आहे, शासनाचे जे निर्णय असतात ते विचारपूर्वक केलेले असतात. शासकीय धोरण असतं, त्याच्यामागे विचार असतो, त्याच्यामागे कायदा असतो, त्याच्यामागे एक टप्पा असतो की दहा वर्षाच्या कालखंडामध्ये एक पिढी घडणार आहे. त्याच्यामागे अनेक विचारवंत चिंतकाचा अभ्यास असतो. म्हणून धोरण जेव्हा तयार होत असतं त्याच्यावर टीका टिप्पणी होणारच. साधं उदाहरण आहे, रेल्वे जेव्हा सांधा बदलते तेव्हा खडखड असा आवाज येतो आणि आपल्या जीवनामध्ये जेव्हा बदलाचे वारे येतात तेव्हा नाकं मुरडणारे सगळ्याच क्षेत्रामध्ये आहेत. मला आपल्याला दोष द्यायचा नाही. या तीन गोष्टी आहेत. चौथी गोष्ट आहे, आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो, मग ती प्राथमिक शाळा असेल, माध्यमिक शाळा असेल, कनिष्ठ महाविद्यालय असेल, वरिष्ठ महाविद्यालय असेल, फार्मसी महाविद्यालय असेल, इंजिनिअरिंग असेल, संस्था कुठलीही असो, त्या संस्थेच्या नियमावलीमध्ये आपण प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. आणि ज्ञानबाची मेक म्हणतात ना, एक मुद्दा मी सांगतो, मला जो अनुभव आला मी आपल्या समोर ठेवत आहे. दुसरे काय करतात याच्याकडे लक्ष देऊ नका. तुमची जबाबदारी काय आहे, तुम्हाला दिलेलं काम काय आहे, त्या कामावर शंभर टक्के लक्ष द्या, झोकून द्या, एकरूप व्हा, समर्पित भावनेने काम करा. आपली आई जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा तिच्या डोळ्यासमोर तिची मुलं असतात, तिचे पती असतात. हे अन्न माझे पती ग्रहण करणार आहेत, मुलं जेवणार आहेत, त्यांचं पोट तृप्त झालं पाहिजे. ही भावना, ही टळमळ ही मातेच्या डोळ्यामध्ये असते. एक सुंदर वाक्य मला सांगावं असं वाटतं, जेवण फक्त आपण जिभेने करत नाही, जेवण काय वाढलेलं आहे ते डोळ्यांना सुद्धा कळतं आणि डोळ्याची सुद्धा भूक भागते. आणि मित्रांनी म्हटलं आज आमच्या घरी जेवायला अमुक अमुक पदार्थ आहेत आणि त्यातले जर आवडीचे असले तर आपला कान सुद्धा तृप्त होतो. आणि मग जेवणाला जेव्हा आपण सुरुवात करतो तेव्हा आपल्याला स्पर्शेंद्रिय त्वचा जी असते त्यातूनही आपलं जेवण होत असतं. जेवण म्हणजे रसनेचा भाग नाही, म्हणजे चोहो बाजूनी आपण त्या जेवणाचा आस्वाद घेतो. त्याप्रमाणे माझे सर्व शिक्षक, प्राध्यापक, बंधू भगिनींना विनंती आहे, आपण ज्या ठिकाणी कार्यरत आहात ते आपलं मंदिर आहे, ते आपलं कार्यक्षेत्र आहे. त्या कार्यक्षेत्राला शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न करा. जो मनुष्य प्रयत्न करतो त्या माणसाला ईश्वर हा निसर्ग साथ देतो. आणि आणखीन एक मुद्दा सांगून मी माझा मुद्दा या ठिकाणी संपवतो की आपल्याला जे काम सोपवलेलं आहे ते काम प्रसन्न चित्ताने करा.
हेडमास्टरने सांगितलेलं आहे, शिक्षणाधिकारी साहेबांनी सांगितलेलं आहे, संस्थेचे अध्यक्ष सांगतात, प्राचार्य सांगतात, ते त्यांचं काम सांगण्याचंच आहे. परंतु ते काम माझं आहे, ती जबाबदारी माझी आहे. माझ्या समोर बसलेले जे निरागस चेहरे आहेत, कोऱ्या पाट्या आहेत, त्यांच्या पाठीवर काहीतरी धुळाक्षर ठळक घडवायचे आहेत. आणि लक्षात ठेवा, माणसाच्या मनावर, मेंदूवर होणारे संस्कार हे चिरकाल टिकणारे असतात. आपल्याला पाचवीचे गुरुजी आजही आठवतात, पहिलीचे आठवतात, सातवीचे आठवतात. काय दिलं त्यांनी तुम्हाला? कधी त्यांनी तुम्हाला मारला असेल, कधी कठोर बोलले असतील, तुमच्या डोळ्यात पाणी आलं असेल, तुमचा अहंकार दुखावला असेल, तुमचं मन दुखावलं असेल. सध्याच्या भाषेमध्ये अतिसंवेदनशील आपण झालेलो आहोत, पण गुरुजींच्या धाकामध्ये जी पिढी वाढलेली आहे ती पिढी निश्चित आज मार्गावर आहे. आजची पिढी आहे, पण आज शिक्षकांना माझी विनंती आहे, प्राध्यापकांना, गुरुजींना, प्राचार्यांना विनंती आहे की आपलं जे कार्यक्षेत्र आहे त्या कार्यक्षेत्रामध्ये एकरूप भावनेने काम करा. महत्वाचं वाक्य सांगतो आणि थांबतो. येताना वेळ पहा. आपल्या कार्यालयात जाताना, शाळेमध्ये जाताना येताना वेळ पहा, जाताना वेळ पाहू नका. मी म्हणत नाही घरबार सोडा, प्रपंच विसरा, नाही, नातीगोती नाही, पण आपण एकदा एका भूमिकेत शिरलो, जसा नाटकातले नट असतात त्या भूमिकेत गेल्याबरोबर ते त्या भूमिकेशी एकरूप होतात. हीच माझी सर्व शिक्षक, गुरुजी, प्राध्यापक, प्राचार्य या सगळ्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे.
तर हे होते <clears throat> प्राध्यापक श्रीहरी वेदपाठक सर, सुप्रसिद्ध व्याख्याते, त्याचबरोबर कवी, कीर्तनकार आणि एक उत्तम प्राध्यापक म्हणून त्यांनी आतापर्यंत सेवा बजावली आहे. आणि वेदपाठक सरांबद्दल सांगायचं म्हणजे वेदपाठक सरांचा घरच्यांचे जेवढा संबंध नसेल पण त्यांच्या घरच्यांच्या जेवढ्या संपर्कात येत असतील तेवढेही विद्यार्थ्यांच्या संपर्कात असेल. विद्यार्थ्यांच्या सुखात दुखात अडी अडचणीत सर्व ठिकाणी आदरणीय वेदपाठक सर हे अत्यंत पुढे असतात. वेदपाठक सरांनी अनेक व्याख्यानमाला आयोजित केल्या, अनेक व्याख्यान असेल, कीर्तनकार असेल, म्हणजे महाराष्ट्रामध्ये एक अष्टपैलू नेतृत्व म्हणून जेव्हा जेव्हा कोणाचं नाव घेतलं जाईल किंवा विद्यार्थी म्हणून आम्ही जेव्हा कोणाचं नाव घेऊ तेव्हा वेदपाठक सरांचं नाव हे क्रमानं घेणं हे गरजेचंच असतं, कारण की तेवढं काम सरांनी केलेलं आहे. म्हणूनच आज अनेक विद्यार्थी सरांच्या कायम संपर्कात असतात. सरांचे अनेक विद्यार्थी प्रशासकीय सेवेत आहेत, राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत आणि विद्या सरांना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा आनंद आहे. आज ही मुलाखत करण्यामागचा एकच उद्देश आहे की आज अनेक विद्यार्थी वेदपाठक सरांना ओळखतात, परंतु त्यांची पुढची पिढी सुद्धा आदरणीय वेदपाठक सरांना ओळखली पाहिजे आणि वेदपाठक सरांच्या मार्गदर्शनाने किंवा वेदपाठक सरांच्या सल्ल्याने ही, ही पुढच्या पिढीला ते दिशादर्शक व्हावं याच उदात्त हेतून आजची आपण ही मुलाखत केलेली आहे. सरांनी सुद्धा आज सुट्टीचा दिवस असताना सुद्धा आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल मी सरांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.